आदिवासी संस्कृती ही भारतातील प्राचीन संस्कृती आहे त्यांच्या पूजनाचे विधीही आहेत त्यांचे गायन वादन नृत्य नाट्य इत्यादी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी धार्मिक श्रद्धेची असल्यामुळे ते जेव्हा नाचतात गातात किंवा वाद्य वाजवतात तेव्हा ते विशिष्ट श्रद्धेने ते ते कलेसाठी किंवा प्रेक्षकांसाठी नाचत गात नाही तर त्यांच्या ते आनंदासाठी देव देवतांना प्रसन्न करण्यासाठी करीत असतात आदिवासींच्या या डोलार नाच गाण्यामागे त्यांच्या पारंपारिक श्रद्धा कशा असतात याचा प्रत्यय नुकताच आदिवासी भागात पाहायला मिळाला आहे आदिवासी खेड्या पाड्यातील गावात लाकडी पाळणा त्याला डोलार म्हणतात डोलारला फुलांची सजावट करून तयार करतात त्यावर बसून गाणे म्हणतात आणि नृत्य करतात आदिवासींनी आजही आपली कला संस्कृती व परंपरा जपून ठेवली आहे हे या निमित्ताने कला जपण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला दिसून आला अनेक नवीन आदिवासी कला प्रकार या पोळ्याच्या दुसऱ्या दिवसात पाहायला मिळाले यामध्ये आदिवासी स्त्रिया पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लाकडी पाडणा बनवून त्याला डोलार असे म्हणतात आदिवासी स्त्रिया डोलारामध्ये गाणे नृत्य घुंगराच्या तालावर स्त्रिया व पुरुष मंडळी नाचगाणे करतात या महोत्सवात विशेष जाणवलेली बाब म्हणजे आदिवासी स्त्रियांच्या नृत्यातील हळुवारपणा आणि कमनीयता आदिवासी पुरुषांची नृत्य मुख्यतः दणकट आहेत पण आदिवासी स्त्रियांना मात्र निसर्गातील कोमलपणा नजाकत आपल्या नृत्यात उचललेली दिसते पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लाकडी पाडणा बनवून त्याला डोलार म्हणतात त्यावर गाणे म्हणत झरोके घेतात आणि त्याला पूजा अर्चना करून पाण्यात शिरवून देतात आणि घरोघरी उत्सव साजरा करतात याप्रमाणे काळाच्या उदरात गडप झालेल्या अनेक आदिवासी नृत्यांचं पुनरुज्जीवन करणं शक्य आहे कारण आदिवासी नृत्य म्हणजे परंपरा जपना नस्ता। तर तो एक प्रकारे निसर्गाशी साधलेला संवादही असतो या आदिवासी नृत्यांमागे निसर्गाची प्रेरक शक्ती असते आणि त्यासाठीच हे नृत्य प्रकार जिवंत राहायला हवेत मारुती पाटणकर विदर्भ न्यूज caldera